शिंदेंच्या आमदाराला एकही शब्द वाचता आला नाही. वाचणं तर सोडा, धड बोलता येईना. आमदारकीची शपथ घेताना गोंधळले. हंगामी अध्यक्षांनी शब्द न शब्द सांगितला तरी अडखळत बोलले. कोण आहेत ते आमदार? नेमकं घडलंय तरी काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे
सार्वभौमता
सार्वभौमताने मी
नाव घ्या.
आमश्या फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो. कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे
सार्वभौमता व एकात्मताला उन्नत राखीन.
सार्वभौमताने व एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
श्री विजयसिंह पंडित, त्यानंतर श्री राजेश बकाने.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.